महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
फुले, संस्थापक अध्यक्ष, श्री.रवळनाथ कोऑपरेटिव्ह हौसिंग फायनान्स सोसायटी, प्रधान कार्यालय, गडहिंग्लज. सध्या आमच्या अ, संस्थेच्या बारा शाखा असून तेरावी शाखा उ- सांगोलेमध्ये आम्ही उद्या सुरू करत आहोत. प्रांताधिकारी माळीसाहेब, अ, तहसीलदार शिल्पा टोकरे मॅडम, अ, इथले तहसीलदार कणसे साहेब आणि तीन प्रमुख शिक्षण संस्थांचे अ, अध्यक्ष गायकवाड सर, अ, झपके सर आणि देशमुख सर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन बारा वाजता आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे गरजू लोकांना वेळेत कर्ज मिळावं घर बांधकामासाठी. या राष्ट्रीयकृत बँका अनेक प्रकारचे अ, कागदपत्रांची मागणी करतात आणि वेळेत घर होत नाही, म्हणून प्राध्यापक, शिक्षक, नोकरदार वर्गांना वेळेत कर्ज देण्यासाठी या संस्थेची आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी आजऱ्यामध्ये स्थापन केली. आता या संस्थेचे जवळपास तेरा हजार सभासद आहेत आणि जवळ चार हजार घरं उभे राहिले आहेत. चारशे साठ कोटीच्या ठेवी आहेत आणि जवळपास एकशे साठ कोटीची गुंतवणूक आहे. आम्ही सांगोल्यामध्ये अ, क- शाखा काढण्याचा उद्देश म्हणजे इथले प्रॉपर सांगोला तालुक्याचे काशी सर, प्राध्यापक काशी सर हे शिवाजी विद्यापीठात टॅटचे हेड होते. त्यांनी दोन हजार दहापासून आमच्या संस्थेचे सभासद आहेत आणि मग त्यांच्या ओळखीनं आणि गाडगे सर म्हणून आमचे सभासद आहेत तिथले प्राध्यापक, यांच्या ओळखीनं आम्ही इथं गडिंग सांगोल्यामध्ये सांगोलकरांच्या सांगोल्यामधील अ, नागरिकांना, नोकरदारांना सुलभ पद्धतीनं घर बांधकामासाठी कर्ज मिळावं या उद्देशानं आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं उद्या सर उद्या उद्घाटन होत आहे. त्यासाठी अ, शैक्षणिक अ, क- हां विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्ज योजना पण आहे. अ, पन्नास लाखापर्यंत आम्ही शैक्षणिक कर्ज देतो. घर बांधकामासाठी एक कोटीपर्यंत कर्ज देतो आणि प्लॉट परचेससाठी एक कोटीपर्यंत कर्ज देतो आणि होम अप्लायन्सेससाठी पंचवीस लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो. ह्या कर्ज इथे सोनेगहाण कर्ज पण पंचवीस लाखापर्यंत आम्ही देत असतो. ह्या विविध प्रकारच्या कर्ज योजना आहेत अ, आणि टोटली प्रॉपर्टी कर्ज असते, मॉर्गेज लोन मॉर्गेज लोन असते आमच्याकडे. ही पतसंस्था नव्हे, लोकांना ही वाटते ही पतसंस्था आहे. जशी दिवाण हाऊसिंग फायनान्स, जशी L I C housing finance, तशी महाराष्ट्रातील मल्टीस्टेट असणारी अ, देशातील एकमेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स संस्था आहे. सध्या संस्थेचे कार्यक्षेत्र कर्नाटक, महाराष्ट्र आणि दिल्ली ज्युरिडिक्शन आहे. अ, भविष्यात आम्ही गोवा राज्यसुद्धा घेण्याचा प्रयत्न अ, करणार आहोत. अ, अशा प्रकारे ही कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट असणारी हाऊसिंग फायनान्स ही देशातील एकमेव संस्था रवळनाथ हौसिंग फायनान्स आहे आणि ही संस्था गरजेतून निर्माण झालेली आहे. ही राजकारण विरहित ही संस्था असल्यामुळे सामान्य लोकांना वेळेत घर बांधकामासाठी कर्ज मिळावे हा मेन उद्देश आहे आमचा. ह्याच्या उद्देशानं आम्ही अ, ही संस्थेची स्थापना केली आणि हळूहळू या संस्थेचं विस्तार होऊन आता आम्ही उद्या सांगोला शाखेचं अ, उद्घाटन करीत आहोत.